आंबेगाव तालुक्यातील कळंब येथे चांडोली रोडवर असलेल्या पॉवर हाऊस जवळील सुंबे मळा येथे दबा धरून बसलेल्या बिबट्याने सायंकाळी आठच्या सुमारास तीन मोटरसायकलवर हल्ला केला आहे. सदर हल्ल्यात चार लोकांना जखमा झाल्या असून त्यांच्यावर मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कळंब चांडोली येथे माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमोदजी कानडे यांच्या निवासस्थानकडे जाणाऱ्या रोड शेजारी सुंबे मळा येथे द्राक्ष बाग जवळ दबा धरून बसलेल्या बिबट्याने दोन मोटरसायकल स्वारवर असलेल्या चार लोकांना हल्ला करून जखमी केले आहे. दोन तरुणी व दोन युवक यांच्यावर मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बिबट्याने हल्ला केल्यावर सदर मोटरसायकलवर जाणारे निलेश थोरात व ऋषिकेश संतोष गावडे व निलेश थोरात व सुनील कानडे हे शेतात खाली पडल्यावर जखमी झाले. त्यांना मंचर येथे उपचारासाठी आणण्यात आले. उपचारासाठी आणल्यावर कळंब व मंचरमधील अनेक नातेवाईक व ग्रामस्थ यांनी रुग्णांची भेट घेतली. माननीय किरणताई दिलीपराव वळसे पाटील, भीमाशंकर कारखानाचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील, मंचर राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सुहास भाऊ बाणखेले, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमोदजी कानडे, माऊली सेठ कानडे, आमदार दिलीपजी वळसे यांचे स्वीय सहाय्यक विजय थोरात, सीमाताई पडवळ, माणिकताई गावडे, दत्ता कानडे, ज्येष्ठ पत्रकार डी के वळसे पाटील, संदीप थोरात, ॲडव्होकेट प्रमोदजी काळे, लौकीचे तंटामुक्ती अध्यक्ष व इतर लोकांनी पेशंटला भेट दिली आहे. यावेळी माननीय किरणताई वळसे यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी यांना सदर बिबट्याला जेरबंद करण्याच्या सूचना दिल्या आहेत. चला तर ऐकूया प्रत्यक्ष हल्ला झालेल्या लोकांची मुलाखत. तेज तुफान न्यूजसाठी मुख्य संपादक अय्यूब शेख, मंचर, पुणे.
नाव सांगतो का मला तुझं?
ऋषिकेश संतोष गावडे, गावडेवाडी.
राहणार? काय घटना घडली, कसा प्रकार घडला थोडक्यात सांग.
बहिणीला घरी घेऊन जात असताना वाघाने अचानक झडप घातली घातली त्यांनी आमच्यावरती. आम्हाला वाटलं कुत्रं तिकडे एक साईड बसलेले, राईट बाजूला होते ते. आम्हाला वाटलं कुत्रा असल्यामुळे आम्ही सरळ गेलो पुढे निघून. पुढे जात असताना त्यांनी डायरेक्ट पाठीमागून झडप घातली.
म्हणजे हा जो प्रकार किती वाजता घडला, कुठे घडला आणि कशा पद्धतीने घडला?
अं, लौकी चांडोली रोडला घडलेला हा प्रकार आहे. अं, कमी अंदाजे सात सव्वा सात झाले असतील असं टाइमला घडलेला आहे.
याच्यामध्ये किती लोक जखमी झाले, काय तुला अंदाज?
याच्यामध्ये आता साधारणपणे आता हॉस्पिटलला असताना चार ते पाच जण इथं आहे, एवढे हॉस्पिटलला आहे जखमी, सध्याच्या जखमी आहेत. बऱ्यापैकी जखम का झालेली आहे काहींना काहींना नॉर्मल मध्ये.
हे कसं काय तुझ्याकडे हल्ला झाला, काय सांगशील?
त्याच्यावरती हल्ला राईटच्या बाजूला येताना त्यांनी अचानक अं, झडप टाकली आणि झडप टाकताना त्यांनी डायरेक्ट अंगावरती झडप टाकली. अगोदर जर्किंग अंगात असल्यामुळे त्यांनी वरती अगोदर झडप टाकल्यामुळे त्यांनी जर्किंग वरून पायसा टाकला, काय झालं ते माहित नाही, पण डायरेक्ट त्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट गुडघ्यावरती झडप टाकली त्यांनी तिथं आणि खाली वडलं होतं. त्यानंतर गाडी मी लेफ्टच्या बाजूला वाढल्याच्या नंतर गाडी पडली. मग आम्ही ते झालं, पाठीमागून दुसरी गाडी आली तेव्हा मग आम्हाला बचाव झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.